नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज आपण बघणार आहोत की विष्णू सहस्त्रनामामधली काही विशेष माहिती आणि विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कसा फरक पडतो. आणि काही जण असे म्हणतात की विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पठण हे केल्याने आपल्या जन्मकुंडलीशी देखील संबंधित आहे. याविषयी आपण काही माहिती बघणार आहोत. आणि दुसरे असे की जेव्हा आपण विष्णू सहस्त्रनामाचे स्तोत्र बोलतो किंवा ऐकतो त्या आपल्या जीवनात कसे प्रभावित करते, कोणकोणत्या गोष्टी आपल्याला सोबत होत असतात याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ आपण कसा करावा आणि कोणत्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यावे हे देखील आपण पाहणार आहोत. असे म्हणतात की महर्षी पराशरने भगवान विष्णूच्या प्रत्येक अवताराला प्रत्येक ग्रहाशी जोडून सांगितले आहे. त्यांनी सांगितले आहे की भगवान श्री प्रभू रामचंद्रचा संबंध सूर्यग्रहाशी संबंधित आहे. म्हणजे सूर्यग्रहाशी प्रभू श्री रामचंद्रजींच्या जन्म किंवा अवताराचा संकल्पनाशी जोडले जाते. तसेच चंद्रग्रह भगवान विष्णूचा अवतार कृष्णाची संकल्पना जोडली जाते. मंगळ ग्रहाशी भगवान विष्णूचा अवतार नृसिंहची संकल्पना जोडली जाते. बुध ग्रहासोबत भगवान विष्णूचा अवतार बुद्ध अवतार सोबत जोडले जाते. बृहस्पती ग्रहाचा हा भगवान विष्णूचा अवतार वामन अवतारशी जोडले जाते आणि शुक्र ग्रहासोबत भगवान विष्णू परशुरामाचा अवतार सोबत जोडले जाते. शनी ग्रहासोबत भगवान विष्णूचा कूर्म अवतार म्हणजेच कासव हा कूर्म अवतार सोबत बघितला जातो आणि राहू ग्रहासोबत भगवान विष्णूचा वराह अवतार बघितले जाते. केतू ग्रहासोबत भगवान विष्णूचा मीन अवतार म्हणजेच मत्स्य अवतार ही संकल्पना जोडली जाते. आता जो राहूचा अवतार आहे तो वराह अवतार. आता काही वेळा काही जण राहूच्या खूप त्रस्त असले तर ज्योतिष हे वराह अवताराची मूर्ती किंवा फोटो त्यांच्या रूममध्ये लावायला सांगतात. एवढेच नाही तर महर्षी पराशर यांनी अजून एक गोष्ट सांगितली आहे. असे सांगतात की त्यांनी सांगितले आहे 9 ग्रहामधले 4 ग्रह सूर्य, चंद्रमा, मंगळ आणि राहू यांच्यामध्ये पूर्ण परमात्माच आहे. म्हणजेच पूर्णपणे हे परमात्माचाच अंश असतात आणि हे 5 ग्रह राहतात ते त्यांच्यात परमात्मा अंश सोबत जीवांश अंश म्हणजे जीवाचा पण अंश असतो. म्हणजेच सूर्य, चंद्रमा आणि मंगळ आणि राहू हे चार ग्रह तुमच्या जन्मकुंडलीत नैसर्गिक रूपात मजबूत स्थितीत असतात. म्हणजे सूर्य, चंद्रमा, मंगळ आणि राहू हे चार ग्रह तुमच्या जन्मकुंडलीत नैसर्गिक रूपात स्थिरता असतील, मजबूत असतील तर तुम्हाला कुठलीही अडचण किंवा संकट येऊ शकत नाही. तुमच्यासमोर कोणतेही आव्हान असो ते तुम्ही जिंकू शकता. कोणत्याही क्षेत्र असो, कोणताही विषय असो, तुम्ही त्यात सफल होऊ शकता. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात सफल होऊ शकता. असा व्यक्ती ज्याच्या कुंडलीत सूर्य, चंद्रमा, मंगळ आणि राहू हे सर्व ग्रह मजबूत आहेत तो व्यक्ती प्रत्येक गोष्ट प्राप्त करण्याची क्षमता ठेवतो. असे की तुमच्या कुंडलीत जरी सूर्य, चंद्रमा, मंगळ आणि राहू या मधला कोणताही ग्रह कारक असो किंवा नसो, जर का कोणत्याही ग्रह हा नैसर्गिक रूपात त्याच्या संबंधित घटक तुमच्या शरीरामध्ये वाढवतो. ते घटक, सूर्याचा घटक जर का तुमच्या शरीरामध्ये वाढला तर तुमचा आत्मविश्वास हा मजबूत होतो, तुमच्या आत्म्याला जागा करतो. चंद्रमा दाखवतो तुमच्यातल्या मनाला आणि मंगळ तुमच्या धाडसी साहसी वृत्तीला आणि राहू दाखवतो तुमच्यातील चतुरतेला, चपळपणेला आणि चंचलपणेला. तुमच्यातील हे चार ग्रह मजबूत असतील तर तुम्ही सक्षम आहात असे समजा. त्याचे कार्य हे योग्य प्रकारे होऊ शकते. म्हणजेच विष्णू सहस्त्रनामाचा तुमच्या जन्मकुंडलीत काय देणे घेणे आहे हे याच्यावरून आपल्याला समजते. म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम हे विष्णूचे प्रत्येक अवतार हा प्रत्येक एका ग्रहाशी संबंधित आहे. म्हणून असे म्हटले जाते की तुमच्या जन्मकुंडलीतील कोणतेही एक किंवा एकापेक्षा जास्त ग्रह हे पाठोपाठ खराब असतील तर तुम्हाला काही महाउपाय करायची गरज नसते. म्हणून मंडळी, काही नाही तर विष्णू सहस्त्रनामाचा जप स्तोत्राचे पठण करणे. जेव्हा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण करता तेव्हा तुम्ही त्या शक्तीसोबत जोडले जाता. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी की प्रत्येक अशी वस्तू, प्रत्येक असा क्षण, कोणताही अशी वस्तू नाही की तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येक वस्तू, तुमची इच्छा ही तुम्हाला नक्की मिळणार. आकांक्षा सर्व तुम्हाला तुमच्या पूर्ण होतील. पण तरीही पण आपण मानव आहोत, आपण आधी आपला स्वार्थ बघतो. काहींना वाटते की आपण का करावा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ? त्याने आपल्याला काय मिळेल? तुम्ही बघितले असेल की काही जण सर्व कामे दान धर्म करतात, तरी पण आपल्यासोबत काही ना काही होत असते. आपले कोणतेही काम हे नीट होत नाही. आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आरोग्याची नेहमी तक्रार असते. म्हणून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे हे गरजेचे असते. तुम्ही सर्वांनी ऐकले असेल की प्रारब्ध म्हणजे काय? प्रारब्ध असे की तुमच्या मागच्या कर्माची फळे तुम्हाला या जन्मी भोगावे लागते. मी बिलकुल असे म्हणत नाही की प्रारब्ध, फळ, कर्म असे काही असते, पण जर का असे असले तर विष्णू सहस्त्रनामाचा तुम्ही जेव्हा पाठ करता तर भगवान विष्णू तुमचे परम प्रारब्ध समाप्त करतात, वर्तमान नीट करतात आणि तुमचे भविष्य बनवतात. भगवान विष्णू हेच भूत, भविष्य, वर्तमान काळ आहेत. भगवान विष्णू हे फक्त प्रारब्ध समाप्त नाही करत, तर तुमचे जे काही वर्तमान काळातील दुःख दूर करतात, कष्ट कमी करतात. कोणतेही काम होत नाही, तुम्ही खूप मनापासून चिंतित असाल त्यांना ते शांत करतात, प्रारब्ध पण समाप्त करतात आणि भविष्यात जर का तुमच्यावर काही संकटे येणार असतील तर भगवान विष्णू ते पण घालवून टाकतात. काही जण बोलतात की जेवढे नशिबात आहे त्यापेक्षा अधिक काही मिळू शकत नाही, तेवढे नशिबात आहे तेवढेच मिळेल. पण विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करून बघा, वाचा, रोज वाचा, ऐका, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आपल्याशिवाय अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ हा एक ऊर्जा असते, ती आपल्यासोबत जोडली जाते. नशीब बदलायला वेळ लागत नाही. दुसरे असे की भगवान विष्णूच्या अवतारामध्ये एक ऊर्जा असते, ती आपल्या शरीराशी जोडली जाते. कुंडली चक्र असतात, पण ती एक ऊर्जेचा एक सिक्वेन्स असतात, एक एलिमेंट असते. तुमच्या शरीराची जी ऊर्जा असते ती ऊर्जा जेव्हा तुम्ही हा पाठ करता तेव्हा ती ऊर्जा एलाइन होते, म्हणजेच एका रेषेत येते, जुळवून आणते. म्हणजेच तुमच्या मना मेंदूपासून पायाच्या टाचा बोटापर्यंत तुम्ही स्वस्थ होऊन जाता, तुम्हाला ऊर्जा जाणवते. असा फिलिंग जी तुम्हाला आधी झाली नसेल ती नंतर होईल. जी एनर्जी चक्र असतात ती ॲक्टिव्ह होत असतात. तुमचे आजार, स्ट्रेस, डिप्रेशन प्रत्येक गोष्ट भगवान विष्णू तुम्हाला बाहेर काढतील. जर का तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करता तर तुम्ही जन्मकुंडलीत ग्रह, तारे, नक्षत्र सर्व विसरून जाल. तुम्हाला कोणत्याही ज्योतिषाशी किंवा ज्योतिष सल्ल्याची गरज जाणवणार नाही. तुम्ही अशा महाशक्तीसोबत जोडून गेला असाल तर त्यानंतर असे कोणतेही असे काम नाही की तुमचे होणार नाही किंवा होऊ शकणार नाही. तुमचे जे काही संकट असतील, अडचणी असतील ते संपून जातील. भगवान विष्णू हे खूप भावनिक आणि भावनाशी संबंधित किंवा भावनाप्रधान असे देव आहेत. भगवान विष्णू हे प्रत्येक प्रकारचे प्रत्येक प्रसंगी त्यांच्या भावना दाखवतात, जसे की प्रेमासंबंधी, राजनीतीसंबंधी किंवा रागसंबंधी. प्रत्येक वेळेस त्यांनी आपल्या भावना आपल्याला दिसतात. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ जर का कुटुंबातील एका व्यक्तीने जरी केला तर त्याचा प्रभाव कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवर पडतो असे म्हणतात. जर कुटुंबातील सर्वांना आणि स्वतःलाही एक सुरक्षा चक्रामध्ये बांधले जायचे असेल तर विष्णू सहस्त्रनामाचा प्रभाव तुमच्या जीवनावर नक्की होतो. जर का भविष्यात तुमच्यावर संकट येणार असेल तर तुम्ही हा पाठ केला तर किंवा करत असाल तर भगवान विष्णू ते भविष्यातील संकटेही दूर करतात, अडचणी दूर करतात. माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंच्या जवळच असते, म्हणून विष्णू सहस्त्रनामाचे तुम्ही पाठ करत असाल तर लक्ष्मी आई नक्की तुमच्या जवळ येणार. तुमची आर्थिक समस्याही दूर होतील. विष्णूजींचा आशीर्वाद धनसंपदाच्या रूपात पण तुम्हाला मिळेल. तुमचे आर्थिक अडचणी, कर्ज किंवा तुम्ही लो लेवलचे आयुष्य जगत आहात तर विष्णू सहस्त्रनामाचे तुम्ही पाठ केले तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. हा असा पाठ आहे जो तुम्हाला मानसिक रूपाने शांत करेल, शारीरिक रूपाने पण स्वस्थ ठेवेल आणि तुम्हाला आध्यात्मिक शांती पण देईल. तुमच्या भौतिक गरजेच्या वस्तू पण तुम्हाला मिळतील. अजून तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही म्हणून तुम्हाला सांगत असतात की विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सर्वजण सांगतात की विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा, पण त्याचे महत्त्व काय आहे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. जीवनात तुम्हाला सर्व काही देऊ शकतो, पण काही लोके असतात की ते बोलतात की तुम्ही तर केला पाठ, आम्हाला काही नाही फरक पडला. बघा, तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करता तेव्हा तुम्हाला वेळ, संकल्प, समर्पण आणि संख्या या गोष्टीची देखील काळजी घ्यायची असते. जेव्हा तुम्ही हा पाठ करता तेव्हा निर्धारित वेळेवर करा. जर का तुम्ही सकाळी करता तर रोज सकाळी करा, जर गुरुवारी करता तर गुरुवारी करा, 2 दिवसांनी करता तर सकाळी करा, कधी पण करा, पण हा पाठ निश्चित वेळ ठेवा. कधी सकाळी, कधी दुपारी, कधी रात्री असे करू नका. निश्चित वेळ ठरवा. एक ऊर्जा आहे, हे एक देवाची पूजा आहे. आपल्या आयुष्यात काही गोष्टींना खूप महत्त्व असते, तसे त्यालाही महत्त्व द्या.
दुसरे असे की संकल्प. आपल्या वैदिक धर्मात, हिंदू धर्मात असे सांगितले जाते की तुमची भक्ती ही संकल्पाशी जोडा. संकल्पाशी जोडल्याने त्याचा लाभ मिळतो. आता संकल्पाचा असा नाही की त्यासाठी ब्राह्मण पाहिजे, काही मंत्र पाहिजे, असे काही नाही. फक्त भगवान श्री हरी विष्णू समोर तुपाचा दिवा लावून मनात संकल्प घ्यावा की तुम्ही तेवढ्या वेळात एवढे पाठ करणार आणि आम्ही हा संकल्प घेतो की जोपर्यंत आमचे पाठ पूर्ण होत नाही तोपर्यंत पूजामध्ये सोडणार नाही. झाला संकल्प. असा संकल्प घेतल्याने एक निश्चित वेळ पाहिजे. तुमचे पूर्ण फोकस, पूर्ण एनर्जी एक बिंदूत केंद्रित झाली पाहिजे, जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होण्याची जास्त चान्सेस येतात. पुढचा मुद्दा असा की संख्या. तुम्ही रोज जर का पाठ करत असाल तर रोज करा, पण जिथं तुम्ही संकल्प करणार असाल तर तुम्ही किती पाठ करणार याची संख्या निश्चित करा. तुम्हाला रोज करायला वेळ नसेल किंवा काही अडचणी असेल तर संख्या निश्चित करा. तुम्ही हा पाठ 2 दिवसांनी किंवा गुरुवारी तर करणार असाल तर संकल्प घेऊन किती पाठ करणार याची संख्या निश्चित करा. तुम्ही किती पाठ करणार ही संख्या निश्चित करा आणि तुम्ही हा पाठ का करत आहात या गोष्टी तुमच्या मनातच ठेवा. विश्वास ठेवा, हा पाठ जेव्हा तुम्ही सुरू करणार तेव्हा तुम्ही जे काही विचार करणार त्या गोष्टी सुरू होऊ लागतील. जर एक संख्या निर्धारित करा की विष्णू सहस्त्रनाम तुम्ही किती पाठ करणार, 11 पाठ तुम्ही एवढ्या वेळात पूर्ण करणार, तेव्हा हे पाठ 11 पूर्ण होतील. नंतर तुम्ही दुसरा देखील संकल्प करून पाठ चालू करू शकता. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ हा तुम्ही जसा संकल्प केला तसाच करा, कारण तुम्ही देवांना संकल्प करून सांगितला आहे. तुमच्या मनात जेव्हा येईल तेव्हा पाठ करणार, जेव्हा नाही येणार तेव्हा नाही करणार, असे कधी करू नका. हा फरक तुमच्या जीवनात देखील पडू शकतो. दुसरा संकल्प तुम्ही घेऊ शकता. पहिला संकल्प पूर्ण झाल्यावर दुसरा संकल्प घेऊ शकता. म्हणजेच पहिला जर का तुम्ही 11 पाठ एवढ्या वेळात करणार आणि ते पूर्ण झाले तर तुम्ही दुसरा संकल्प घेऊन दुसरे पाठ चालू करा. अशा प्रकारे तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करा. जरी तुम्ही आठवड्यातून 3 दिवस पूजा केली पण हे तिन्ही दिवस पूर्ण व्यवस्थित पद्धतीने हा पाठ करा. कमी दिवसात पूर्ण अनुभव येईल. वैदिक धर्मात मंत्रांना परिवार किंवा ओरिजिनल पद्धतीत 3 भागात विभागले गेले आहे असे म्हणतात. पहिले वैदिक मंत्र, दुसरे तांत्रिक मंत्र, तिसरे अघोर मंत्र, ज्याला शाबर मंत्र पण बोलतात. वैदिक मंत्र हे मंत्र आहेत जे ऑलरेडी वेदामधून ॲज it is घेतले आहेत. या मंत्रांची खासियत अशी आहे की ते सिद्ध मंत्र आहेत. म्हणून जेव्हा पण तुम्ही या मंत्राचा उच्चार करता किंवा बोलता तेव्हा त्या मंत्रांची ऊर्जा तुमच्याशी जोडली जाते. विष्णू सहस्त्रनाम जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा त्याची ऊर्जा देखील तुमच्याशी जोडली जाते, त्याचा प्रभाव आपल्याला मिळतो. शेवटची गोष्ट अशी की तुम्ही जेव्हा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करता तेव्हा शांत अंतःकरण हे शुद्ध ठेवा. मनात कुणाविषयी राग ठेवू नका. मनात तुम्ही जेव्हा ज्या व्यक्तीशी राग ठेवता तेव्हा मनात राग ठेवून कोणतेही अनुष्ठान करू नका. असे नाही की देवाला सांगा की तुमची जो शत्रू आहे त्याचा नाश करा, ते तुमच्या दुश्मनांचा नाश करा. ती शक्तिशाली पाठ तुम्ही करता तर तुमच्या मनात नसतानाही तुमच्या सबकॉन्शियस मनात कोणासाठी जर का राग असेल तर कुठे ना कुठे त्या पूजेची ऊर्जेचा असर त्या व्यक्तीवर पडतो. म्हणजेच तुमच्या मनात असे आहे की त्या व्यक्तीचे नुकसान व्हावे म्हणून, म्हणजे तुम्हाला वाटले की त्या व्यक्तीचे नुकसान व्हावे तर नक्की तुमची एनर्जी आहे ती त्या व्यक्तीला नुकसान पोहोचवेल आणि नंतर तुमचे देखील नुकसान होईल. म्हणून मनात कुणाविषयी राग न ठेवता शांत चित्तेने आणि अंतःकरण शुद्ध अंतःकरणाने विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. तर मंडळी, हा असा विष्णू सहस्त्रनामाचा आपल्या जीवनावर कसा प्रभाव पडतो याविषयी होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.